शिर्डी येथे साई जीवन गौरव समाजभूषण पुरस्कारांचे वितरण. लक्ष्मण कांबळे, सूर्यकांत वाघमारे आणि शिवशंकर काळे सन्मानित. देशातील तमाम भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शिर्डी नगरीत ओम साई विकास प्रतिष्ठान व बीबीसी फिल्म प्रोडक्शन यांच्या वतीने दिला जाणारा प्रतिष्ठित साई जीवनगौरव समाजभूषण पुरस्कार दोन हजार सव्वीस मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यात उस्माननगर विभागातील पत्रकार लक्ष्मण रोहिदास कांबळे, संपादक Suryakant Waghmare barulkar आणि सामाजिक कार्यकर्ते शिवशंकर काळे यांना त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. शिर्डी येथील परिवार लॉन्स बँक्वेट हॉलमध्ये शनिवार जानेवारी दहा रोजी हा सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संगमनेरचे प्रसिद्ध उद्योजक किशोर शेठ कालडा होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर धर्मवीर सहाणे, सिने अभिनेत्री आकांक्षा कुंभार, श अभिनेता अमित पाटील, योगेश पवार, प्राचार्य अरुण गायकवाड यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक व दिग्दर्शक सुदाम संसारे यांनी केले. उस्माननगर विभाग ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष लक्ष्मण कांबळे आणि संपादक सूर्यकांत वाघमारे यांनी सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रातील समस्यांना आपल्या लेखणीतून वाचा फोडली. य आ मात्रा अनुस्वारच्या याच पत्रकारितेची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कंधार तालुक्यातील गोरगरीब जनतेसाठी दिलेले योगदान आणि सामाजिक कार्याची धडपड लक्षात घेऊन शिवशंकर मुकुंद काळे यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. या तिन्ही मान्यवरांना स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, साईबाबांचे गोल्ड मेडल आणि फेटा बांधून अत्यंत सन्मानपूर्वक गौरविण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात साईबाबांच्या आरतीने व भक्तिगीताने झाली. या पुरस्काराबद्दल उस्माननगर आणि कंधार परिसरातील राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांसह मित्रपरिवाराकडून तिन्ही पुरस्कारार्थींवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आभार प्रदर्शन सौ प्रियंका भरते, कुमार अश्विनी सांगळे आणि कुमार अश्विनी पुरी यांनी कार्यक्रमाचे आभार मानले.